पाहुणं या की जेवायला. काय सांगता, उपवास आहे, काळजी करू नका. उपवासाची रसरशीत अशी बटाट्याची भाजी केली आहे आणि टुमटुमीत फुगणाऱ्या उपवासाच्याच पुऱ्या आहे. आहा हा, बघा एकूण एक पुरी टुमटुम टुमटुम फुगते आणि रसरशीत अशी ही भाजी झाली आहे. काय फक्कड बेत जमून आलाय, क्या बात है. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. टुम्म फुगलेली पुरी आणि रसरशीत अशी उपवासाची भाजी करणार आहोत. पटाकन सबस्क्राईब करा. सविस्तर साहित्याची यादी व्हिडिओच्या शेवटी आहे, स्क्रीनशॉट काढून सेव्ह करा. पण पटकन काय काय साहित्य लागतं ते बघूया. भाजीकरता उकडलेला बटाटा साल काढून घेतलाय. ओल्या नारळाचा खव अर्धा कप आहे, आल्याचे तुकडे आहेत, अर्धा कप भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, 2 टेबलस्पून लाल तिखट लागेल, रंगाचं लाल तिखट आहे, जिरा अर्धा चमचा, अर्धा चमचा पुरीसाठी वापरणार आहोत. अख्खे मसाले, खडे मसाले ज्यामध्ये दालचिनी, वेलदोडा आणि काळी मिरी आहे. पुरी करता काय काय लागणार आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा, चवीपुरतं मीठ, दोनही पदार्थांना किसलेलं आलं, 1 कप राजगिराचं पीठ आणि 3 बटाटे उकडून किसून घेतलेले. त्यासोबतच साजूक तूप लागेल, तळणी करता तेल लागेल आणि थोडीशी अरारोट पावडर भाजी करता वापरणार आहे. नाही वापरले तरी हरकत नाही, म्हणून साहित्यामध्ये नाही दाखवली. चला आधी पुरीचं पीठ मळून घेऊयात. हा मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपलाच आहे. madhurasrecipeclub.com वरून खरेदी करू शकता. उकडून किसलेला बटाटा घ्यायचा. यामध्ये आत्ता अर्धा कप राजगिराचं पीठ घालते, लागलं तर पुन्हा नक्की वाढवेल. हिरव्या मिरचीचा ठेचा, छान झणझणीत पुरी करायची. जिरं, किसलेलं आलं, चवीपुरतं मीठ. पाण्याचा वापर न करता आधी हे छान मळून घेऊयात. बटाट्यामध्ये पाण्याचा अंश किती आहे त्या प्रमाणात पिठाचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो. आता उरलेलं पीठही घालून घेते. सो बरोबर 1 कप पिठाचा इथे वापर झाला आहे. हे सगळं या बटाट्यामध्ये जिरून जाईल पीठ. चला पुरीसाठीचं पीठ इथे मळून तयार आहे आणि हे मळत असताना एक थेंबही यामध्ये पाण्याचा वापर केला नाही. जितकं बटाट्यामध्ये पाणी होतं ना त्यामध्ये ते राजगिराचं पीठ जिरलं गेलं. झाकण ठेवायचं, एक 10 मिनिटं मुरण्याकरता ठेवूया. वाटण करूयात. तर ओल्या नारळाचा खव, आलं काढायचं, यामध्येच भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालूयात. 2 चमचे दही घालायचं. दह्यामुळे बटाटा भाजीमध्ये हलकासा आंबटपणा यायला मदत होते. झाकण लावायचं आणि याची छान पेस्ट करायची. आधी पाणी नाही घालायचं, नंतर थोडंसं पाणी घालूयात. आता पाणी घालून सरसरीत रस्सा होईल असं हे मिश्रण करून घ्यायचं.
हे बघा, छान असं रश्श्यासारखंच वाटून घ्यायचं, घट्ट नका ठेवू खूप. बटाटा भाजी फोडणीला घालूयात. 2-3 चमचे साजूक तूप. तूप छान गरम झालं पाहिजे. जिरं जिरं फुलवून घ्यायचं भाजीकरता. आणि हे जे मसाले आपण घेतलेत, तुम्ही अख्खे मसाले नसाल खात ना, नाही घातले काही हरकत नाही, पण मी घालते. आता हे छान जिरं वगैरे फुललं, मसालेही छान परतून झाले की यामध्ये घालूयात हे लाल तिखट. जर तेल असं वाटलं खूप तापलं आहे, गरम झालं आहे, तर गॅस बंद करून लाल तिखट घातलं तरी चालेल. मी गॅस बंद करते, नाहीतर तो लाल तिखट आहे ना करपून जाईल आपला. वा, थोडं तूप घालते. वा वा वा, रंग बघा. आणि आता हे जे रस्सा आपण केलं वाटण, हे यामध्ये सोडायचं. वा, बहारदार. गॅस करते सुरू. ॲरारूट वगैरे घालायची अजिबातच गरज नाही आहे. हे असंच छान दाटसर झालं आहे. वा, आता थोडी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यापुरतं पाणी घालायचं, मिसळून घेऊयात. चवीपुरतं यामध्ये घालूयात मीठ आणि एक 7-8 मिनिटं छान उकळी काढून घ्यायची. भाजी छान उकळली, हे बघा रंग कमाल आलाय, कन्सिस्टन्सी कमाल झाली, मस्त अशी दाटसर झाली आहे. क्या बात आहे. आता यामध्ये हा उकडलेला बटाटा हातानेच असा फोडी करून घालायचा. वा वा वा, क्या बात आहे, बहारदार. काय दिसतंय आणि सुवास तर इतका कमाल दरवळतोय. हे बघा, 5 मिनिटं झालंय, भाजी शिजतीये, दिसतंय राव, बघा की. आ हा हा हा, गॅस करते बंद, पण रंग बघा, टेक्स्चर बघा, म्हणजे वाटणारही नाही कोणाला की ही बिन कांदा लसूण आणि उपवासाची बटाट्याची भाजी आहे बरं. आ हा हा, रस्सा भाजी तयार आहे उपवासाची. चला आता पुरी तळूयात. येस, आणि बघा हे पीठ छान झालंय, अगदी मऊ झालंय. आता याचे लहान लहान गोळे तयार करायचे. मस्त आहे ना, एकसारखे गोळे घ्यायचे आणि जरा असे हातामध्येच प्रेस करून एकजीव करायचे, म्हणजे पुरी लाटताना त्याला चीर नाही येत. हे बघा, एकसारखा गोळा असा करून घ्यायचा आणि हे असेच लाटू शकता, पण पीठ हलकंसं पातळ झालंय, सैल झालंय, पातळ नाही, म्हणून पिठावर मी लाटून घेते. तूप किंवा तेल लावून लाटलं तरी काही हरकत नाही. राजगिऱ्याचं पीठ आहे त्यामुळे हलकं चीर पडल्यासारखं होतं याला, पण काळजी नका करू. आपण काय करूयात, वाटीने ही एकसारखी पुरी पाडून घ्यायची. परफेक्ट.
हे छान पुरी झाली आहे. आता ही सगळ्या बाजूला एकसारखी करूयात. मस्त. चला, याच प्रकारे सगळ्या पुऱ्या छान तयार करून घेते. बघा, मस्त लाटून होतात आणि साईडला ठेवायचे. चला, काही पुऱ्या लाटून झाल्या तर या प्रमाणात साधारण एक 12 पुऱ्या व्यवस्थित तयार होतात. तळूयात. गरम गरम तेलामध्ये सोडायची. तेल अगदी गरम हवं, कडकडीत, नाहीतर पुरी फुगणार नाही. आणि मग हलकंसं प्रेस करायचं. वा, बघा काय तुंब फुगली पुरी आणि दिसतीये बहारदार. खूप छान होते ही चवीला पुरी. आता उलटवूया. वा आ वा वा वा, बघा दोनही बाजूने मस्त रंग आला. तेल पूर्ण निथळायचं. लगोलग खाणार असाल तर ताटात, नाहीतर असं जाळीवर ठेवायची. बघा काय फुगली आहे पुरी. वा. चला, पुढची पुरी पण आपण तळूयात. तेल जसं मी सांगितलं अगदी कडकडीत गरम ठेवा. वा वा वा, बघा छान एकूण एक पुरी टुमटुमीत होते. वा वा वा, ये बात. हे उलटवायचे. काय रंग आलाय सुरेख, मस्त. छान होऊ द्यायची ही पुरी, कच्ची नका काढू. आणि बघा दोनही बाजूने खमंग अशी तळून झाली की जाळीवर ठेवायची. वा, बघा एकूण एक पुरी आहा अगदी फुग्यासारखी फुगून वर येते. क्या बात है, मस्त बहारदार. आता ही उलटवून दुसरी बाजू तळून घ्यायची. क्या बात है, मस्त दिसतेय पुरी. कोणी म्हणणारच नाही की या उपवासाच्या पुऱ्या आपण करतोय किंवा तळतोय. वाह, बघा दोनही बाजूने टुम्म फुगली आहे. क्या बात है. तर ही देखील काढूयात जाळीवर. चला, दोनही बाजूने टुम्म फुगली, काय दिसतीये. ही पण ठेवूयात बाजूला.
बघा, अशी टुम्म फुगलेली पुरी तयार झालेली आहे, रसरशीत बटाटा भाजी तयार आहे. उपवासाला यापेक्षा आणखी काय फक्कड बेत होऊ शकतो, जबरदस्त दिसते. चला, लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.